चहा पिणार? चला चहा प्यायला. तू चहा प्यायला चल. चला चहा प्यायला. आई, मला यायला उशीर झालाय. सकाळी सकाळी मला चिडचिड करू नको बरं. एक तर मी चहा नाही पिला आणखीन. थांब तू, तर थोडा वेळ कॉल करते. भैया, एक चाय दे ना. आता झाली माझ्या दिवसाची सुरुवात. चहा पिणार? चला. काय झालं ग, एवढा काय विचार करतेस?
अगं काय सांगू तुला, काहीच सुचत नाहीये.
का, काय झालं?
अगं शिक्षण पूर्ण करू, जॉब करू की बिझनेस टाकू, काय करावं ना काही कळतच नाहीये.
तू चहा प्यायला चल.
म्हणजे?
अगं म्हणजे तू चहा पिशील, मग तुला नवीन नवीन आयडिया येतील आणि तुला सुचेल की तुला काय करायचंय.
अच्छा हो की.
हो ना? चल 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 चल, चहा प्यायला जाऊ.
हो चल चल चल.
अरे मग घे ना ते.
हे काय करताय?
दिसत नाही का लुडो खेळतोय?
दिसतंय ते, पण कशावर खेळताय?
जो हरेल तो चहा पाजणार.
चहा? ए चला लवकर लवकर खेळा. ए मार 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 मार, ए मार त्याला पटकन, लवकर लवकर खेळा. अरे ए बघ, सहा पडलं, सहा.
हे बघ, हे मार मार मार. हे कर हे कर, हे बघ, हे हे असं आहे बघ, असं इथे इथे हे हे हे. ए जिंकलो.
चला चहा प्यायला. चला चहा प्यायला.
माझं नशीबच फुटकं जे तुला हो बोलली.
हो, आणि तू माझ्या नशिबात आल्यापासून माझं नशीब बदल आहे का? का मुख्यमंत्री झालो आहे? मी पण भिकेलाच लागलोय.
मग तसाच मेला भिकाऱ्या.
ए नीट बोला, उगा चायच्या किटलीवानी गरम होऊ नकोस.
तू पण नीट बोल हं माझ्याशी.
ए.
ए, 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 झालं काय रे? हं?
हा बघ ना, मला चहाची किटली बोलतोय.
तू पण याला कुटलेली अद्रक म्हण ना.
ए कुटलेल्या अद्रक.
कुटलेली अद्रक, चायची घेतली, दोन्ही मिक्स झालं तर कडक चहा होईल ना. चला चहा प्यायला. चला चहा प्यायला.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा P P E pen paper entertainment.
लाईक करा, आणि कमेंट करा. Paper.